पूर्ण रूम पॅक करून टाकलेलं आहे. डोहाळ जेवणाला आता कमी दिवस राहिलेले आहेत. व्यवस्थित पूर्ण मेहंदी लावून झालेली आहे. इथे प्रोग्राम करायचा आपल्याला.
मस्त भारी.
गावावरून गाडी आलेली आहे. माझे मम्मी पप्पा आलेले आहेत. बघूया आज आता काय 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 घेऊन आले ते घरात गेल्या समजणार आहे. नमस्कार मंडळी, मी आता जस्ट कामावरून आलो आहे. आता गावावर मम्मी पप्पा आलेले आहेत, बघूया काय काय घेऊन आलेत. गावावरून एवढं सगळं सामान आणलेलं दिसतंय. पूर्ण रूम पॅक करून टाकलेलं आहे. इकडे मम्मी बसले, पप्पा आलेले आहेत, इकडे काका पण आलेले आहेत. काका खूपच गाडी चालवून आलेले आहेत सकाळच वाटतं, त्याच्यामुळे दमलेले दिसत आहेत. बघतायत माझ्या माझ्या तोंडाकडे बघतायत काका.
काय कुठं आहे लकी? लकी कुठं आहे?
बघा, गावचा फोन आलाय, गावाला बोलतोय मम्मी, पप्पाशी बोलते.
लकी कुठं आहे माझा? लकी कुठं आहे? अरे वा वा वा.
दोघं बिझी आहेत.
तुम्ही आज बर आला लवकर.
टीव्ही लावलेली आहे.
ठीक आहे. छान छान.
त्यांच्या गप्पा वगैरे चालू आहेत तिकडे. इकडे चहा ठेवलेली आहे छानपैकी, अद्रक मार के एकदम कडक चाय. ते काका इकडे येऊन बसलेले आहेत, एकदम गाणी बिणी ऐकतायत. गावावरून आलेले आहेत. डोहाळ जेवणाला आता कमी दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामुळे केसांना मेहंदी लावून घ्यायचे, त्याबरोबर केस कट करून प्रॉपर व्यवस्थित करून घ्यायचे. तर आता मी केस आधी पहिले कट करतो, त्यानंतर मग मेहंदी लावून घेतो, म्हणजे केस एकदम व्यवस्थित होतील. इकडे मी मेहंदी लावण्याची तयारी करतोय आणि त्यासोबत इकडे काम चालू आहे. चला आता केस व्यवस्थित विंचरून घेतलेले आहेत, आता कट करून घेतोय मी. केस व्यवस्थित कापून झालेत आता. आता ह्याला मेहंदी लावायची. मेहंदी लावायला आता आपण सुरुवात केलेली आहे. असं थोडे थोडे करून एकत्र मेहंदी लावायचे आणि बाजूला करून घ्यायचे, म्हणजे बाकीच्या केसांना पण मेहंदी लावायला व्यवस्थित भेटतं आपल्याला. चला, मेहंदी पूर्ण आता लावून झालेली आहे. सगळं एकत्र करून ठेवलेलं आहे. जोकर दिसतोय बघा, कसा जोकर दिसतोय, पुढून दाखव. व्यवस्थित पूर्ण मेहंदी लावून झालेली आहे.
हा हॉल आहे. इकडे सेल्फी पॉइंट असणार आहे कॉर्नरला. आता चेअर वगैरे नाही आहेत. इथे प्रोग्राम करायचा आपल्याला. सध्या हे डेकोरेशन आहे, प्रोग्रामला डेकोरेशन वेगळं असणार आहे. हे पूर्ण चेअर वगैरे लावायला मस्तपैकी. ते बसायचं काम चाललं आहे. इकडे तांदळाची भाकरी फ्लेवरमध्ये भाकरी नाचण्याची पण आहे. भाजी एका साईडला बनवलेली आहे. मेनू भाजी, दोन प्रकारच्या भाज्या, दोन प्रकारच्या भाकऱ्या. सगळेजण जेवायला बसलेत.
त्यांना एक ताट सरकव तिकडे.
हा फेस फेस घेतोय.
ढवळा.
नाही तर पातळ होऊन दे. ते घाबरत आहे तसं ढवळलं तर जास्त बारीक पातळ होते. नाही, घट्ट थोडं.
काय म्हणतात भांडे? साखर हलवा आणि द्या. अहो, एवढी कोथिंबीर आणली.
इथे काहीतरी स्पेशल मेन्यू चाललेला आहे, काहीतरी स्पेशल आहे.
भाऊजीने वाटे घातलेले आहेत.
<laughs>
मी मीच केला तुला. हा का? भाऊजी तर जीव मागं पुढे होतोय.
स्पेशलच स्पेशल.
स्पेशल.
थंडाई.
नाश्ता केलेला तिथे विचारलं.
काकाला द्या.
तुम्ही या, तुम्ही या.
नाही नाही, मला
भाजी मस्त भारी.
उलटच काय डबा.
सगळ्यांचं आता जेवण वगैरे झालेलं आहे. परत आता मला बाकीचं रुखवताची तयारी करायची आहे. सोबतच दादरला जाऊन फुलं वगैरे घेऊन यायचं आहे आणि मग त्याचे दागिने बनवायचे आहेत वर्षाचे. ते आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू.